नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gaonvala techei Marathi YouTube चॅनलवर. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे मित्रांनो की पीक विमा योजना फॉर्म सुरू झालेले आहे. तर आता खूप महत्त्वाची सूचना आहे मित्रांनो, तुम्ही शेतकरी असाल किंवा सी एस सी सेंटर चालक असाल, व्ही एल ए असाल, तुम्ही पीक विमा फॉर्म भरताना तुम्हाला सं सगळ्यांनाच माहीत आहे की काही महत्त्वाचे डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात, जसे की आधार कार्ड असेल, ठीक आहे मित्रांनो, बँक पासबुक असेल, पीक पेरा असेल, स्वयंघोषणापत्र ज्याला आपण म्हणतो, सोबतच टेनंट सर्टिफिकेट म्हणतात किंवा सामायिक क्षेत्राचा शपथपत्र म्हणतात. हे डॉक्युमेंट खूप गरजेचे आहेत मित्रांनो, हे अपलोड करणं गरजेचे आहे. पण ह्याची original P D F document कुठून मिळवायची हे माहीत नाही आहे. खूप जणांना कुठून डाउनलोड करायचा हे माहीत नाही आहे आणि कसा भरायचा हे सुद्धा माहीत नाही आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर कुठून फॉर्म डाउनलोड करायचा, पी डी एफ कसा प्रिंट काढायचा आणि कसा फॉर्म भरायचा, जेणेकरून की तुम्हाला पंचनामा करते वेळेस किंवा तुम्हाला नुकसान भरपाई मिळते वेळेस कोणती अडचण येणार नाही, याच्याबद्दल हा सविस्तर व्हिडिओ आहे. ठीक आहे मित्रांनो, तर कुठलाही उशीर न करता आपण व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असेल आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे इतर यूट्यूबर तुम्हाला माहिती सांगणार नाही ते आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. तर चला मग कुठलाही उशीर न करता आपण व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की पी फसल बीमा विमा योजना चालू झालेली आहे आणि यूट्यूबवर तुम्ही भरपूर असे व्हिडिओ पाहिले असतील की पीक विमा कसा भरायचा, कसा डॉक्युमेंट अपलोड करायचा, तुम्हाला सर्व जागी कळते. आपल्या चॅनलवर सुद्धा पीक विमा कसा भरायचा शेतकऱ्यांनी स्वतः आपल्या मोबाईलच्या सहाय्याने कोणत्याही सी एस सी सेंटरला किंवा ऑनलाईन सेंटरला न जाता ह्याचा सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल किंवा वर आय बटनामध्ये लिंक देईल, तुम्ही तिथून जाऊन पाहू शकता. पण आजचा मुख्य मुद्दा आहे की तुम्ही फॉर्म तर भरू शकता हो यूट्यूबवर पाहून, पण तुम्हाला डॉक्युमेंट कुठून डाउनलोड करायचे, त्याचे प्रिंट करून कसं भरायचं हे सर्वात महत्त्वाचं आहे. कारण तिथंच खूप जण चुकतात आणि पंचनामा करते वेळेस त्यांना त्या बाबतीचा अडचण येतो. तर आपण आज त्याबाबतचे संपूर्ण सविस्तर व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, पहिला या वेबसाईटवर यायचं आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तुम्ही या वेबसाईटवर यायचं आहे. इथं आल्यावर बघा आपल्याला फक्त इथे तीनच पोस्ट दिसतील, ज्याच्यामध्ये पहिला असेल प्रधानमंत्री पीक विमा स्वयंघोषणापत्राचा जो पी डी एफ आहे तो डाउनलोड करायचा, दुसरा आहे सामायिक क्षेत्राचे शपथपत्र आणि भाडे करारपत्र, हे दोन आहेत मित्रांनो याच्यात, आणि तिसरा आहे मिश्र पीक कॅल्क्युलेटर. ठीक आहे मित्रांनो, तर आपण आता संपूर्ण पाहूया. सर्वात अगोदर मिक्स क्रॉप रेशो पाहूया, कारण खूप जणांना प्रॉब्लेम येत आहे की मिक्स क्रॉप रेशो काढायचा कसा. खूप जण मी व्हिडिओ सुद्धा बनवलो, पण खूप जणांना त्यामध्ये अडचण येत आहे की नेमकं कॅल्क्युलेट कसं करायचं. तर पुन्हा एकदा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करून सांगतो. जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही स्क्रीनवर जे टाईम दिसत आहे त्या टाईमला जा, जेणेकरून तुम्ही डायरेक्ट फॉर्म कुठून डाउनलोड करायचा आणि कसा भरायचा हे व्हिडिओ पाहता येईल तुम्हाला. तर सर्वात अगोदर आपण येऊया मिक्स क्रॉप रेशो. ठीक आहे मित्रांनो, इथे तुम्ही वर जर मोबाईलमध्ये पाहत असाल तर तुम्हाला इथे तीन रेषा दिसतील, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला काही ॲड येईल, ह्याला कट करून टाकायचं आहे. पुन्हा पुन्हा क्लिक करायचं आहे, इथं मिक्स क्रॉप रेशो कॅल्क्युलेटर असा ऑप्शन दिसेल.
किंवा तुम्ही काय करू शकता, खाली येऊ शकता आणि ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला असं कॅल्क्युलेटरचं चित्र दिसेल आणि मिक्स क्रॉप रेशो कॅल्क्युलेटर असं दिसेल, याच्यावर तुम्ही क्लिक करू शकता. ठीक आहे मित्रांनो, याच्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला आता मोठं करतो जेणेकरून तुम्हाला स्पष्ट दिसेल, तुम्हाला अशा प्रकारचं काही कॅल्क्युलेटर दिसेल. आता बघा मित्रांनो, खूप जणांना प्रॉब्लेम येत आहे, तर इथे कॅल्क्युलेट कसं करायचं पहा मित्रांनो. तुम्ही शेतात समजा चार तास सोया पेरलात आणि एक तास तूर पेरलात किंवा सहा तास सोया पेरलात, एक तास तूर पेरलात, अशा बाबतीत खूप जणांना प्रॉब्लेम येत आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, तर तुम्हाला भरायचं कसं आहे, तर इथे तुम्हाला सर्वात अगोदर उदाहरणात घ्यायचं आहे. ठीक आहे, जे पण तुमचं उदाहरण असेल ते तुम्ही इथं उदाहरण मी इथं लिहिलेलं आहे, पण तुमचं जे शेत असेल, ज्या शेताचं तुम्ही जेवढ्या क्षेत्राचा विमा काढणार आहात तेवढं क्षेत्र इथे तुम्हाला हेक्टरमध्ये टाकायचं आहे. समजा आता मी इथं टाकलो एक पॉईंट एकवीस, म्हणजे एक हेक्टर एकवीस आर एवढी माझी जमीन आहे. एवढ्या जमिनीचं मला काय करायचं आहे, उतारा काढायचा आहे. तर आता आपण समजूया की सहा तास सोया आहे आणि एक तास तूर आहे आपल्या याच्यात. ठीक आहे मित्रांनो, सहा तास सोया आहे आणि एक तास तूर आहे. तर आपण इथे काय करणार, इथे सर्वात अगोदर सोयाबीन लिहून घेणार, म्हणजे आपल्याला लक्षात राहील. आणि सोयाबीन किती आहे, आपण काय करूया, सहा तास सोया आणि एक तास तूर या हिशोबानं धरलं तर आपण एक हेक्टर आपलं काय येणार आहे, सोयाबीन येणार आहे. आणि तूर किती येणार आहे आपली, तर तूर धरूया आपण एकवीस आर. ठीक आहे, एकवीस आर एवढी आपली तूर येणार आहे. तर आपण काय करणार, झिरो पॉईंट एकवीस एवढं लिहिणार आणि खाली येणार आणि गुणोत्तर मोजा या बटनावर आपण काय करणार, क्लिक करणार. गुणोत्तर मोजा या बटनावर क्लिक केल्यावर आपल्या जवळ इथं खाली बघा मिक्स क्रॉप रेशोचा सोयाबीन आठशे सव्वीस, ठीक आहे मित्रांनो, आठशे सव्वीस गुणोत्तर आलेला आहे आणि तूर एकशे चौऱ्याहत्तर. जेव्हा आपण मिक्स क्रॉप रेशो टाकतो त्यावेळेस आपल्याला तीन अंक टाकावं लागतात, ज्यामध्ये आपल्याला असं टाकायचं. आता मी समजा एक पॉईंट एकवीस हेक्टरचा जो फॉर्म भरत आहे म्हणजे विमा काढत आहे, त्यासाठी मी काय करणार, सोयाबीनचा जो असेल माझा मिक्स क्रॉप रेशो तो आठशे सव्वीस असेल आणि तूरचा जो असेल एकशे चौऱ्याहत्तर असेल. अशा रीती तुम्हाला काढायचा आहे मित्रांनो. क्लिअर झालं. आणि समजा तुमच्याजवळ दोन किंवा तीन त्यापेक्षा जास्त असतील तर तुम्ही पीक जोडा या बटनावर क्लिक करून अधिक पिकं सुद्धा जोडू शकता मित्रांनो. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही काढू शकता. पण लक्षात घ्या मित्रांनो, समजा इथे तुम्ही जर गणित चुकलात, आता समजा इथे एक पॉईंट एकवीस आर हे म्हणजे जेवढ्या जमीनची विमा काढायची तेवढी जमीन आहे, पण समजा मी इथे बावीस केलं आणि गुणोत्तर मोजा याच्यावर क्लिक केलं तर इथं बघा काय म्हणत आहे की एक पॉईंट बावीस हेक्टर हे विमा भरायच्या जमिनीपेक्षा जास्त आहे. ठीक आहे, आपली जमीन किती आहे, एक पॉईंट एक पॉईंट एकतीस आर आहे, हेक्टर आहे. ठीक आहे, एक हेक्टर एकवीस आर आहे आणि आपण किती टाकलेलं आहोत, एक पॉईंट बावीस म्हणजे एक हेक्टर बावीस आर जमीन टाकलेले आहोत. त्यामुळे आपल्याला इथं चुकत आहे, म्हणजे आपल्याला उत्तर भेटत नाहीये. समजा अशाच प्रकारे तुम्ही इथं वीस जरी केलात, ठीक आहे, वीस जरी केलात आणि गुणोत्तर मोजा केलात तरी तुम्हाला येईल की कमी आहे जमीन म्हणून इथे एरर येईल. तर तुम्हाला इथे तो गणित जर तुमचा बरोबर असेल तरच, म्हणजे तुम्ही चुकीचं जरी टाकलात तर हा घेणार नाहीये, कारण तुमचा फॉर्म भरताना चुकू नये म्हणून हा कॅल्क्युलेटर अशारित्या बनवलेला आहे की तुम्ही जेवढी जमीन टाकलेला आहात तेवढीच तुम्हाला बरोबर त्याचं रेशो काढून द्यायला पाहिजे. आणि तुम्ही किती समजा कमी टाकत आहात, जास्त टाकत आहात हे तुम्हाला कळायला पाहिजे म्हणून तर ते सुद्धा तुम्हाला तो सांगत आहे की तुमची जमीन कमी टाकत आहात किंवा तुम्ही जास्त टाकत आहात हे सुद्धा सांगत आहे मित्रांनो. ठीक आहे, आता हा झाला आपला मिक्स क्रॉप रेशो. आपण आता फॉर्म कोणते डाउनलोड करायचे आणि कुठून डाउनलोड करायचे ते पाहूया. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला लागणार आहे प्रधानमंत्री स्वयंघोषणापत्र. पीक विमाचा जो स्वयंघोषणापत्र असतो, प्रधानमंत्री पीक विमा योजना पंचवीस सव्वीस, हा नवीन फॉर्मॅट, दरवर्षी नवीन फॉर्मॅट येतो मित्रांनो, कारण दरवर्षी याच्यावरचे डेट बदलतात. आता यावर्षी फार्मर I D हे कंपल्सरी केलेलं आहे, तुम्हाला सर्वांना माहीत आहे, त्यामुळे फार्मर I D हा नवीन फॉर्मॅटमध्ये आलेला आहे, तुम्हाला ते टाकणं आवश्यक आहे. टाका मित्रांनो, भलेही तुम्हाला कोणी म्हणत असेल की त्याची आवश्यकता नाही, हे नाही ते नाही, पण उद्या पंचनामाच्या वेळेस थोडक्या याच्यासाठी त्रास करून घेऊ नका, त्यासाठी हा फॉर्मॅट डाउनलोड करा आणि यानुसार फॉर्म भरा. तर आपल्याला डाउनलोड करण्यासाठी काय करावं लागेल, प्रधा पीक पेरा दोन हजार पंचवीस पी डी एफ डाउनलोड याच्यावर तुम्हाला क्लिक करायचा. याच्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला इथं पीक पेराबद्दल जे पण असेल ते तुम्हाला इथं माहिती दिली जाईल. तुम्हाला खाली यायचं आहे आणि खाली आल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, इथं डाउनलोड नावाचा बटन दिसतो मित्रांनो, या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर अशी पी डी एफ येऊन जाईल. तर ह्या पी डी एफमध्ये तुम्हाला भरायचं. आता मी कसं भरायचं ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही इतर पी डी एफमध्ये पाहिला असेल की तुम्हाला नाव टाकण्यासाठी जागा खूप कमी भेटते, ज्यामुळे नाव टाकणं पूर्ण होत नाही आहे मित्रांनो. तर या पी डी एफमध्ये व्यवस्थितरित्या नाव पूर्ण बसेल असं तुम्हाला त्यांनी जागा करून दिलेली आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला सर्वात मी म्हणून जे शेतकरीच्या नावावर शेत आहे त्या शेतकऱ्यांना इथं आपलं नाव लिहायचं आहे. त्यानंतर राहणार कुठले आहे त्यांचं गाव लिहायचं आहे, तालुका लिहायचा आहे आणि जिल्हा लिहायचा आहे, रहिवासी जिथले आहे आणि त्यांचा पिनकोड इथं त्यांनी लिहायचा आहे. त्यानंतर येथील रहिवासी असून सात ते आठ प्रमाणे आता तुमची जमीन ज्या गावात आहे त्या गावचं नाव किंवा ज्या शिवारात येत असेल, ठीक आहे मित्रांनो, ते शिवाराचं नाव तुम्हाला इथे घ्यायचं आहे. ज्या समजा आता तुम्ही एखाद्या दुसऱ्या गावात राहत असाल आणि तुमची जमीन दुसऱ्या गावात येत असेल तर रहिवासी तुमचं इथं जे असेल तुमचं रहिवासीचं गाव असेल जिथं तुम्ही राहता तुमच्या आधार कार्डवरचं, आणि इथं जे असेल ते तुमच्या सात बारा म्हणा किंवा आटेवर जे गावचं नाव आहे त्यानुसार इथे येऊन जाईल. त्यानंतर त्यात तुम्ही किती क्षेत्र आहे तुमचं आटेनुसार, म्हणजे होल्डिंग ज्याला आपण म्हणतो होल्डिंग, एकूण किती क्षेत्र आहे ते तुम्हाला इथे लिहायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, इथे लिहिल्यावर एवढे असून सन पंचवीस आता हे बाकीची माहिती आहे की स्वयंघोषणा देतो मी. त्यानंतर इथं कोणत्या गावात जमीन आहे ते तुम्हाला इथं गावचं नाव लिहायचं आहे.
त्यानंतर इथे त्या गावात जे जमीन आहे त्याचा गट क्रमांक लिहायचा आहे आणि त्याच्यानंतर इथे खाता क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर त्या गट क्रमांकामध्ये किती क्षेत्र आहे, ठीक आहे मित्रांनो. आता काही वेळेस शेतकऱ्यांना असं होतं की एका गावात दोन गट क्रमांक असतात, एका जागी काही असते, एका जागी काय असते. तर तुम्ही इथे गावाचं नाव लिहू शकता, वेगवेगळे गट क्रमांक लिहू शकता, खाता क्रमांक तर एकच असतो. त्यानंतर क्षेत्र किती आहे ते वेगवेगळ्या गट क्रमांकाचं इथं तुम्ही लिहू शकता आणि त्या क्षेत्रामध्ये पीक कोणतं पेरणार पेरलात ते तुम्हाला इथे लिहायचं आहे, पिकाचे नाव. त्यानंतर इथं पेरणीचा दिनांक टाकायचा आहे आणि किती हेक्टर आणि किती आरमध्ये ते पीक पेरला आहात ते इथं तुम्हाला टाकायचं आहे. जसे आपण उदाहरणार्थ धरू की आपण एक हेक्टर एकवीस आर एवढी जमीन आहे एका गट क्रमांकामध्ये आणि त्यात आपण सोयाबीन आणि तूर पेरलेला आहे. जसे मी अगोदर सांगितले की सोयाचे सहा लाईन आहेत सोयाबीनचे आणि एक लाईन तुरीचं आहे. तर मग यावेळेस काय करणार आपण, इथं गावाचे नाव टाकणार, गट क्रमांक टाकणार इथं जे पण असेल, त्यानंतर खाता क्रमांक टाकणार आणि क्षेत्र टाकणार. ठीक आहे, आपलं किती आहे एक पॉईंट एकवीस आर क्षेत्र आहे. त्यानंतर इथं पिकाचं नाव काय येईल, तर पिकाचं नाव इथं पहिले सोयाबीन येईल, त्यानंतर इथे तूर येईल, पेरणी दिनांक जे असेल ते येईल. त्यानंतर हेक्टरमध्ये इथं एक हेक्टर झिरो आर येईल आणि इथे झिरो आर, इथे झिरो आणि इथे एकवीस आर येईल. ठीक आहे मित्रांनो, कारण आपली जमीन किती आहे एकूण एक हेक्टर एकवीस आर, त्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहोत, मिश्र पीक पेरलेलं आहोत आणि त्याच्यामध्ये एक हेक्टर आपला काय आहे सोयाबीन आहे आणि एकवीस आर किती आहे तूर आहे. अशा रीती तुम्ही भरू शकता. एकच पीक असेल तर मग तुम्ही एकच टाकू शकता आणि किती क्षेत्रात पेरला आहात का पूर्ण भर क्षेत्रात पेरला असेल तर पूर्ण क्षेत्र इथे टाकू शकता. आणि खाली तुम्हाला एकूण टाकायचं आहे. एकूण टाकल्यावर इथे बघा तुम्हाला कोणते कोणते कागदपत्र फॉर्म भरताना जोडायचे, सात बाराचा उतारा जोडायचा आहे, होल्डिंग जोडायचा आहे, बँक पासबुक जोडायचा आणि आधार कार्ड जोडायचा आहे. त्यानंतर इथे तुमचा जो फार्मर I D क्रमांक आहे तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे बारा अंकी. त्यानंतर आधार कार्ड क्रमांक आहे तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे आणि इथे तुम्ही ज्या दिनांकास हा फॉर्म भरत आहात तो दिनांक इथे टाकायचा आणि स्थळ तुमच्या गावचं नाव इथे टाकायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे शेतकऱ्याचा आणि इथे तुम्हाला सही द्यायची आहे. ठीक आहे मित्रांनो, आणि हे फॉर्म सी एस सी वाले सुद्धा वापरू शकतात कारण त्यांच्यासाठी खाली टीप सुद्धा लावलेली आहे आणि जे शेतकरी आहेत ते सुद्धा हे स्वतः फॉर्म भरणार असतील तर ते सुद्धा हे वापरू शकतात. तर हा झाला पीक पेरा मित्रांनो. आता आपण पाहूया की समजा तुम्ही करा भाडे करार पत्रकावर शेत करत असाल किंवा तुम्ही टेनंट सर्टिफिकेट लावत असाल, जे पण असेल ते आपण आता पाहूया. सामायिक क्षेत्र असेल तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं ते सुद्धा आपण यामध्ये पाहूया. तर आपल्याला तुम्हाला नंतर पुन्हा ह्या वेबसाईटवर होम पेजवर यायचं आहे आणि इथं tenant certificate P D F two thousand twenty five download आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यावर मित्रांनो तुम्हाला खाली यायचं आहे आणि इथे तुम्हाला दोन शपथपत्र भेटतील, दोन डाउनलोडचे ऑप्शन भेटतील. एक असेल सामायिक क्षेत्राचे शपथपत्र, म्हणजे तुमचं शेत जर सामायिक असेल, ठीक आहे, तर त्यावेळेस तुम्हाला हा डाउनलोड करायचा आहे. आणि जर तुम्ही भाडे करार तत्वावर करत असाल तर तुम्हाला हा tenant certificate P D F download करायचा आहे. ठीक आहे, हे दोन्ही वेगवेगळे आहेत मित्रांनो. सामायिक म्हणजे जेव्हा एका गटामध्ये एकपेक्षा अधिक त्या शेतीचे मालक असतात, ठीक आहे, पार्टनर, म्हणा किंवा तुमच्या घरात सामायिक शेत असतो, तुम्ही शेतकरी आहात, तुम्हाला माहीत आहे, त्यांच्यासाठी हा आहे. आणि टेनंट म्हणजे तुम्ही एखाद्याचं शेत करत असाल, त्यांना काही पैसे देऊन जे असेल वर्षवारी तेवढी देऊन तुम्ही त्यांचं शेत करत असाल तर त्यावेळेस तुम्हाला हे टेनंट सर्टिफिकेट लावायचं आहे. आता आपण दोन्ही फॉर्म भरूया आणि पाहूया की तुम्ही कसं भरताय. तर सर्वात पहिले आपण पाहूया सामायिक क्षेत्राचा. हा सामायिक क्षेत्राचा शपथपत्र आहे मित्रांनो. इथं बघा, तुम्हाला जे शेतकरी आहेत त्यांचं इथं पूर्ण नाव लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर राहणार कुठले ते लिहायचं आहे, तालुका लिहायचा आहे, जिल्हा लिहायचा आहे, आपला रहिवासी येथील शेतकरी असून, ठीक आहे. आता मौजे जिथे तुमचं शेत आहे ते इथे लिहायचं आहे. त्यानंतर सामायिक शेतीचा जो खाते क्रमांक आहे, ज्यामध्ये सामायिक खातेदार आहेत, तो तुम्हाला खाते क्रमांक टाकायचा आहे, गट क्रमांक टाकायचा आणि एकूण क्षेत्र किती आहे त्या गट क्रमांकमध्ये तो तुम्हाला इथं हेक्टर आरमध्ये लिहून घ्यायचा आहे. यामध्ये आता त्या याच्यामध्ये किती सामायिक खातेदार आहेत त्या खातेदारांची तर संख्या लिहायची आहे. समजा एक आहे का, एक तर असलं तर तो ओनरच असतो, एक पेक्षा जास्त असेल तर सामायिकमध्ये येत होतो. दोन आहे, तीन आहेत, चार आहेत, पाच आहेत, ते तुम्हाला इथे लिहून घ्यायचं आहे. मला प्रधानमंत्री फसल बीमा योजनेअंतर्गत काढण्यासाठी एकूण सामायिक क्षेत्रापैकी आता तुमचा जेवढा हिस्सा येतो तो तुम्ही इथं टाकू शकतो मित्रांनो. हेक्टर जमिनीचा विमा काढण्यासाठी खालील खातेदारांची संमती देत आहे. समजा तुम्ही सर्वजण मिळून एकच फॉर्म भरत असाल तरी तुम्ही ते एकूण किती क्षेत्र आहे ते सुद्धा इथे टाकू शकता आणि त्यानुसार इथं सामायिक खातेदारांचे नाव घ्यायचे आणि त्यांची संमती आहे म्हणून इथे त्यांची सही घ्यायची. आणि शेवटी इथे तुम्हाला पुन्हा ठिकाण टाकायचं आणि दिनांक टाकायची आहे आणि इथं सही द्यायची आहे तुमची इथे वर आणि इथे तुम्हाला तुमचं नाव लिहून घ्यायचं. हा तुम्ही सामायिक फॉर्म एका साध्या पेपरवर भरून नोटरी करा किंवा न करा, असं जरी अपलोड केले तरी चालते, याचं काही बंधन नाही. त्यानंतर आता येतो आपल्याला टेनंट सर्टिफिकेट मित्रांनो. टेनंट सर्टिफिकेट ओपन करायचा आहे. ओपन केल्यावर हा नमुना बंद पत्र नमुना क्रमांक पाच आहे, जे की शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तुम्हाला नोटरी करून घ्यायचा आहे. ह्या पी डी एफची तुम्ही कम्प्युटरच्या दुकानमध्ये गेला, तिथं बॉन्ड पेपर दिला तर तो ऑटोमॅटिकली हा नमुना पत्र तिथे तुम्हाला प्रिंट करून देतो. आता हा भरायचा कसा ते पाहू. आता जे मी खाली लिहून देणार, श्रीमती राहणार तालुका जिल्हा येथील रहिवासी असून माझे नाव सर्वे नंबर गट क्रमांकमधील एवढी शेतजमीन मी श्रीमती राहणार तालुका जिल्हा यांना आज दिनांकपासून वर्षाकरिता भाडेतत्वावर योजनेअंतर्गत करिता वापरण्यास देण्यात येत आहे. याकरता वार्षिक रुपये इतके भाडे करार आकारणी घेतलेली आहे. याच्या संपूर्ण नमूद केलेलं आहे. जसे आता इथं मी जे शेतमालक असतील, ठीक आहे, इथे शेतमालकमध्ये शेतमालकाचं नाव लिहायचं सर्वात अगोदर आणि त्यांचा पत्ता लिहायचा या जागी. त्यानंतर त्यांचा जो सर्वे क्रमांक असेल, गट क्रमांक असेल तो इथे लिहून त्यामधील जेवढी जमीन आहे ती एकरमध्ये लिहायची इथं, ठीक आहे मित्रा. इथं काय करायचं, एकरमध्ये लिहायचं, हेक्टरमध्ये नाही. त्यानंतर आता जे करणार आहेत भाडेकरार, भाड्याने जे शेत करणार आहेत त्याने इथं त्यांचं नाव लिहायचं आणि त्यांचा रा रहिवासी जे पण असेल ते पत्ता लिहायचा आणि दिनांक लिहायचे तर की कोणत्या दिनांकापासून तुम्ही भाडे तत्वावर त्यांची जमीन करत आहात आणि पुढील एका वर्षाकरिता, ठीक आहे ना, भाडे तत्वावर या योजनेअंतर्गत आता इथे तुम्हाला प्रधानमंत्री फसल बीमा योजना लिहू शकता, ठीक आहे, करिता वापरण्यास देण्यात येत आहे. याकरिता वार्षिक रुपये, ठीक आहे, आता तुम्ही किती रुपये वार्षिक देऊन तुम्ही भाडे देऊन ती शेत जमीन करता ते तुम्हाला इथे लिहायचं आहे. इतके भाडे आकारणी करण्यात आलेले असून कराची रक्कम मला आज रोजी प्राप्त झालेली आहे, करिता भाडे करार करण्यात येत आहे. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर इथे लिहून देणार शेत जमिनीचे जो मालक आहे त्यांचं स्वाक्षरी असायला हवं आणि नाव असायला हवं आणि लिहून घेणार अर्जदार असतील ज्यांचे स्वाक्षरी आणि इथं नाव असेल. आता म्हणाल मित्रांनो इथं थोडी नाव ते बसणार, तर मित्रांनो हा स्टॅम्प पेपरवर प्रिंट होणार आहे, त्यामुळे इथं ते ज्या तुमचं जेवढं नाव असेल तेवढं ठेवतात आणि बाकीचं ते ॲडजस्ट करून टाकतात. हा तुम्हाला डायरेक्ट घ्यायचा नाही, पण हा तुम्हाला फॉर्मॅट त्यांना द्यायचा आहे की हा तुम्ही अशा प्रकारे तो फॉर्मॅटमध्ये प्रिंट करून द्या. तर हे होते काही मुख्य कागदपत्र आणि मिक्स क्रॉप रेशो कसा काढायचा, संपूर्ण माहिती आपल्या जे पीक विमा भरणार आहेत त्या शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे आणि जे C S C V L E आहेत ज्यांच्यापाशी कस्टमर येतात त्यांनी सुद्धा हे फॉर्म व्यवस्थितरित्या डाउनलोड करून भरावं, जेणेकरून कोणत्याही शेतकरीचा नुकसान होता कामा नये आणि त्याला पंचनामा होताना कोणतीही अडचण येऊ नये. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या इतर शेतकरी मित्रांना सुद्धा शेअर करा किंवा तुम्ही सी एस सी चालक असाल तर आपल्या इतर C S C V L E धारकांना सुद्धा शेअर करा, त्यांना सुद्धा अवेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप आहे तिथे तुम्ही जॉईन व्हा, कारण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. तर पुन्हा एकदा भेटूया मित्रांनो अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, राम राम मंडळी.